तर आज घेतले मटकी बनवायला. मटकी आणली आणि स्वच्छ धुतली. हे बघू शकता, ही पावशेर आहे. आणि त्यामध्ये घेतल्या मिरच्या चिरून थोड्याशा. ऑइल गरम झालं, त्यामध्ये सोलले मिरची आणि कढीपत्ता. त्यामध्ये जिरे टाकायचे थोडेसे आणि नंतरून मग थोडी हळद टाकायची. अशाच पद्धतीने एकदम मस्त होईल मटकी खाण्यासाठी. याच्यामध्ये कोणताही मसाला मी टाकत नाही, मला आवडत नाही मसाला वगैरे कोणताही. एकदम उसळ झाल्यासारखीच होईल. आणि यामध्ये सोडते मटकी, एकदम सिंपल साधी. चवीनुसार मीठ टाकायचं यामध्ये. वाफ देऊन घ्यायची मीडियम गॅसवरती. इकडे ठेवला मी तवा, सुरुवात केली भाकरी करण्यासाठी. मस्तपैकी तयार झालेली आहे आपली मटकी. पाणी टाकायचं नाही यामध्ये, असंच वाफून घ्यायचं. हे बघू शकता. आणि खायला पण एकदम चविष्ट झालेली आहे. आणि इकडे घेतलेत मी भाकरी करायला आता.
हात दाखव, हात दाखव.
मी कधी पण भाकर एकाच म्हणजे हातानं करते, मला दोन हातानं जमत नाही आहे. एकाच हातानं माझी गोल होते भाकर, हे बघू शकता. आणि ती कशी गोल चिटूक भाकर होते आणि एकदम पातळ जाड पण भाकर राहत नाही माझी. जेवढी होईल तेवढी मोठी करण्याचा प्रयत्न करते.
हे बघू शकता, गोल झालेली आहे आपली भाकर. एकाच हातानं थापटून केली. हे बघा. आता ही तव्यावरती आपण भाजून घेऊयात. तव्यावरती टाकली आहे आणि यावरती पाणी फिरवून घेऊयात. व्यवस्थित पाणी फिरून घ्यायचं. आणि 1-2 मिनटं ठेवायची अशीच. तोपर्यंत इकडे घेतलेलं आहे भाकरीचं पीठ वळा. आणि आता हे परतून घ्यायची भाकर आपली. झालेली आहे भाकर. बघू शकता कशी भाजलेली आहे व्यवस्थित एकदम. अशा करून सर्व भाकरी मी करून घेते इथं. भाकरी इथे आहे दूध, भाकरी मस्त लागते चुरून खायचं. इथे आहे याच्या खाली मटकी. झाले आता भाकरी. हे शेवटची आहे, भाजत आहे. आणि इकडे किचन साफ करून घेत आहे गॅस. हे बघू शकता, गॅस घ्यायला घेतले मी, पण साफ करताना करायचं खूपच अवघड आहे. एवढे चुटके बसतात हाताला, तरी पण क्लिनिंग करावंच लागते. किती जरी हात भाजला तरी, काही झालं तरी. मग काय घेतलं पुसून, याला पाणी टाकून वगैरे धुता पण येत नाही आहे, अशी सिस्टीमच आहे त्याची. हे बघा, स्वच्छ गॅस घेतलेला आहे पुसून. आता सगळा व्यवस्थित झालेला आहे स्वयंपाक रेडी. आणि थोडे आता मिरच्या घेते तळून.
हा नाही सर, बिझी आहे फोन.
हे बघा, भाकरी झालेल्या आहेत रेडी. एक पण करपलेली वगैरे नाही आणि एक पण वाकडी तिकडी नाही आहे. सगळ्या गोल चिटूक आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम छान पण भाजलेल्या आहेत, खमंग अशा झालेल्या आहेत. याला आता मस्त दुधामध्ये टाकून चुरून खायचं, एकदम मस्तच. दिवसभर भूक लागत नाही एकदा खाल्लं की. आणि मिरची भाजत आहे थोडी तव्यावर मी. तव्यावरची मिरची पण खूपच छान लागते, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. माझ्याकडे नव्हत्या मिरच्या, एवढ्याच होत्या, दुसऱ्या होत्या पण तिखट होत्या, मग तिखट नाही ना चांगलं लागत. हे तळवायच्याच आणायच्या होत्या, मला ते आठवण नव्हती. मग काय जेवढ्या होत्या तेवढ्याच घेतल्या भाजव्या. हे बघा एवढ्या होत्या, घेतले त्याला भाजायला तव्यावरतीच. याला भाजून घ्यायचं आणि शेवटी तेल टाकायचं आणि मग अजून त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ती मिरची फुगणार नाही आणि चव लागेल एकदम. हे बघा असे भाजून घ्यायचे. हे झालेलं आहे रेडी जेवण. यामध्ये मटकी, मिरची, कांदा आणि भाकरी ह्या आणि उडदाची डाळ. दिवसभर भूक लागत नाही एकदा जेवलं की. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आणि इकडं मी माझं ताट वाढत आहे, हे बघू शकता. साखर घ्यायची थोडी, त्यामध्ये टाकायचं दूध गरम गरम. आणि भाकरी. हे बघा, खूपच मस्त लागते दुधासंग भाकर. मी तर डेली खात असते चुरून.
मटकी, भाकर, दूध, मिरची.
तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.